आपल्याकडे kheer ही सर्वांना अगदी प्रिय असते. सण असो किंवा पाहुणे आलेले असो, tandalachi kheer गोडधोड म्हणून हमखास बनवली जाते. देवीच्या नैवेद्याला तर ही tandalachi kheer म्हणजे पंचामृतच समजले जाते. नमस्कार मंडळी, कोल्हापुरी स्वादमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. मी इथे 1 लिटर म्हैशीचे दूध मंद आचेवर गरम करायला ठेवलं आहे. मी इथे साधारणतः 5 चमचे बासमती तांदूळ स्वच्छ धुवून तासभर भिजत ठेवले होते.
सर्वप्रथम आपण फुल क्रीम असलेले दूध घ्यायचं.
शक्यतो सुवासिक तांदूळच खिरीसाठी भिजत घालायचा. इंद्रायणी, बासमती, आंबेमोहर यापैकी कोणताही वापरू शकता. त्यामुळे आपली kheer खूप चविष्ट होते. भिजवलेले तांदूळ एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचे आणि मिक्सरमध्ये टाकून हलकेसे बारीक करून घ्यायचे. जरा हाताला चरबटच लागतील अशा प्रमाणात बारीक करून घ्यायचे. जास्त बारीक करू नये, नाहीतर kheer छान मोकळी होणार नाही. दूध छान मंद आचेवर चांगलं गरम झालेलं आहे. दूध अंदाजे 3-4 मिनिटं छान उकळून घ्यायचं. आता उकळलेल्या दुधामध्ये आपण मिक्सरवर बारीक करून घेतलेले तांदूळ घालून घ्यायचे. यावेळी गॅस मंद आचेवर असावा. हे बारीक केलेले तांदूळ दुधात घातल्यानंतर एका पळीने दूध सतत ढवळत राहावे, जेणेकरून तांदळाचा एकाच ठिकाणी गट्टा होणार नाही, पूर्ण kheer एकसारखी बनेल. साधारणतः एक 10 मिनिटं झाली आहेत. आपण kheer सतत ढवळत शिजवून घेतलेली आहे. आता आपण दुधातील तांदूळ पळीवर काढून शिजले आहेत की नाही ते चेक करू. नसतील शिजले तर परत थोडा वेळ मंद आचेवर शिजवून घेऊ. परत एक 5 मिनिटं मी kheer शिजवून घेतली आहे. आता तांदूळ चांगला शिजला गेला आहे. आता आपण या स्टेजला अर्धी वाटी साखर घालून घेणार आहोत. आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. खिरीला छानसा कलर यावा यासाठी मी इथे 5-7 केशराच्या काड्या घालून घेतल्या आहेत. या पूर्णपणे ऑप्शनल आहेत, माझ्याकडे अवेलेबल होत्या म्हणून मी घालून घेतल्या. खिरीमध्ये साखर घातल्यानंतर अजून एक 5 मिनिट मंद गॅसवर kheer आपण उकळून घेणार आहोत.
आता आपण या स्टेजला 4 चमचे खवलेलं ओलं खोबरं घालून घेणार आहोत आणि तेही छान मिक्स करून घ्यायचं. आपल्या आवडीनुसार सुक्या मेव्याचे काप घालून घ्यायचे. मी इथे बदाम व पिस्त्याचे काप घालून घेतले आहेत आणि तेही छान मिक्स केले आहेत. आता आपण यामध्ये चिमूटभर मीठ घालून घेणार आहोत. कोणत्याही गोडाच्या पदार्थाला चिमूटभर मीठ घातल्याने त्याची चव खूप वाढते. खिरीचा स्वाद वाढवण्यासाठी मी इथे अर्धा चमचा वेलची पावडर घालून घेतलेली आहे आणि थोडं जायफळही किसून घालणार आहे. खिरीमध्ये वेलची पावडर आणि जायफळ छान असं मिक्स करून घेऊ. वेलची पावडर आणि जायफळमुळे खिरीला एक चांगली चव येते. शेवटी यामध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचा. यामुळे खिरीची पौष्टिकता वाढते आणि चव तर अप्रतिम लागते. 1-2 मिनिटं आपण kheer छान अजून उकळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता खिरीला हवा तसा दाटसरपणा आलेला आहे. kheer थंड झाल्यावर अजूनच घट्ट होते, त्यामुळे ही kheer आता परफेक्ट अशी तयार झालेली आहे. तयार आहे आपली गरमागरम स्वादिष्ट अशी kheer. तुम्ही या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन रेसिपींचा आस्वाद घ्या. धन्यवाद.